सगळ्या गोष्टी दिल्या. तर आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. काय बघता?
मी मगाशी देखील सांगितलं की शिवसेना म्हणून आम्ही सगळे सोबत निलेश राणेंच्या आहोत. ज्या पद्धतीनं सिंधुदुर्गामध्ये जे काय हेवेदावे किंवा गैरसमज एकामेकामध्ये झालेले आहेत हे महायुतीच्या दृष्टीनं पोषक आहेत असं माझं मत नाही. त्याच्यामुळं वरिष्ठांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि वरिष्ठांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून हे वेळीच थांबवलं पाहिजे, हे माझं स्पष्ट आणि परखड मत आहे. परंतु निलेशजी हे शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याकडनं घेतलेली भूमिका ही त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठं वावगं होऊ नये म्हणून घेतलेली भूमिका होती आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असेल तर ते कशामुळे झालं याची मी माहिती घेणार आहे. पण प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही निलेश राणेंसोबत आहोत. परंतु हे जे काही चाललेलं आहे हे युतीच्या दृष्टीनं पोषक आहे असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्या कोणाकडनं होतंय त्याच्यामध्ये वरिष्ठांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि हे वेळीच थांबवलं पाहिजे, कारण आपण जनतेशी बांधील आहोत, आपण जनतेशी बांधील राहून काम केलं पाहिजे. देशामध्ये जर आम्ही सगळेच सांगतो की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मानतो आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे देश हा जगामध्ये नावाजला जातोय आणि अशा जिल्ह्याच्या ठिकाणच्या राजकारणामध्ये अशा गोष्टी घडणं हे योग्य नाही.